नमस्कार मित्रांनो, मग अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी सात वाजता आपण जो डेली करंट अफेअर्सचा हायलाइट्स बघत असतो त्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज बघत आपण तेरा मार्च दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे हायलाइट्स आहेत ते सर्व वन लाईनच्या स्वरूपामध्ये आपण बघणार आहोत. ओके, चला, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलो तुम्ही काल सकाळच्या व्हिडिओमध्ये, जागतिक वन्यजीव दिन हा कधी साजरा केला जातो? आणि बऱ्याच जणांनी याचा आन्सर करेक्ट दिला आहे, तर तो आहे तीन मार्चला, पर्याय क्रमांक दोन. ओके, तीन मार्चला असतं जागतिक वन्यजीव दिन आणि आठ मार्चला असतो जागतिक महिला दिवस. ओके, डेली करंट अफेअर्सची बॅच जर तुम्ही घेतला तर नक्कीच अभिनंदन. जीकेची पण बॅच तुम्ही दोनशे दहा रुपयाची नक्कीच घ्यायचं आहे. आणि ओके, तुम्हाला आज, उद्या आणि परवा तीन दिवस तुम्हाला पूर्णतः अनुभव स्टडीच्या ॲपवरील कोणत्याही कोर्सेसवरती तीस टक्के डिस्काउंट देण्यात आला आहे. तुम्ही नक्कीच ह्या डिस्काउंटचा हॅपी होलीच्या निमित्तानं घेऊ शकता. तुम्हाला एक कुपन कोड वापरायचा आहे, तो कुपन कोड राहील कोणता, तर तर तो आहे okay H O L I thirty नावाचं. ओके, हे होली थर्टी नावाचं कुपन कोड तुम्ही वापरा, तर असतो त्याला फक्त क्लिक करा तुम्ही, तुम्हाला ऑटोमॅटिक पैसे कट होऊन त्याला येऊन जाईल. ओके, चला, ह्या ऑफरचा जास्तीत जास्त मुलं फायदा घेतील. अनुभव स्टडीचे ॲप आहे, ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, एकदा चेक करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले एकदा चेक करा. ओके, चला, पहिलं क्वेश्चन आहे, नुकतेच जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली भारतीय महिला पायलट कोण असतील? त्यांचं नाव आहे तनुष्का सिंग. तनुष्का सिंग आहेत. त्यानंतर नुकत्याच वेटलँड फाईव्ह वेटलँड वायूज यूजसाठी रामसर पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण ठरले असतील? तर त्यांचं नाव आहे जयश्री व्यंकटेशन. जयश्री व्यंकटेशन असं यांचं नाव आहे. त्यानंतर दोन हजार सत्तावीस मध्ये पहिल्या ई स्पोर्ट्स ऑलिम्पिक गेम्सचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? तर तो देश आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबिया लक्षात ठेवा. त्यानंतर नुकतेच भारतातील पहिले सोलर साऊंड बॉक्स कोणत्या कंपनीने लॉन्च केलं होतं? तर ती कंपनी आहे पेटीएम नावाची कंपनी, पेटीएम. पंतप्रधानांचे चौदावे प्रधान सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे शक्तिकांत दास. ओके, शक्तिकांत दास लक्षात ठेवा, हे चौदावे मुख्य सचिव बनले तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे. नुकत्याच नासाने सौर वायूंचे अभ्यास करण्यासाठी एक मिशन लॉन्च केले, त्या मिशनचं नाव काय असेल तर तो आहे Punch mission, P U N C H, Punch mission. Punch mission कोणी लॉन्च केलं? हे हे लॉन्च केले नासानं. कशासाठी? सौर वायूंचा अभ्यास करण्यासाठी. या प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपल्या एकोणपन्नास रुपयाच्या डेली करंट अफेअरच्या ॲप्लिकेशनवरील बॅचमध्ये राहील. नुकत्याच महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आले? तर हे व्यक्ती आता संतोष संतोष दानवे. संतोष दानवे. नुकत्याच एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर सर्व्हिसेस नावाचा जो काही कॅप संघ आहे या सर्व्हिसेस संघाने जिंकलेला आहे. नुकत्याच सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर हे जिंकलं आहे सौरभ घोषालने. नाव आहे सौरभ घोषाल. हे करंट अफेअर्स तुम्हाला एक हायलाइट्स रोज सकाळी मिळत राहतं सकाळी सात वाजता, त्यामुळे लेक्चरला लाईक जरूर करा आणि रोज सकाळी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला, आजचा क्वेश्चन आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही छापून द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, लोणावळा येथे भुशी डॅम कोणत्या नदीवर आहे? लोणावळा येथे भुशी डॅम कोणत्या नदीवर होते? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, नक्कीच उत्तर द्यायचं आहे. तेरा चौदा मार्चला ऑफर आहे. हे ऑफर म्हणजे आज उद्या परवा तीन दिवस ऑफर आहे. तीस टक्के डिस्काउंट देण्यासाठी कोणताही कोर्स तुम्ही खरेदी करू शकता. फक्त अनुभवस्टडीचे ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा, ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि कुपन कोड आहे होली थर्टी म्हणून, H O L I Holi thirty. Okay, हे अशा प्रकारचे आपले प्रश्न आहेत. या प्रत्येक प्रश्नाचे, ह्या आत्ता जो प्रश्न बघितला ना आपण, हाच प्रश्न इथं लावलेला आहे, त्याचं उत्तर दे डायरेक्ट. तर अशा प्रकारचं प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण प्लस त्याचं विषयीचं जो काही बॅकग्राऊंड नॉलेज आहे ते किंवा जी केचं नॉलेज आहे ते तुम्हाला रिव्हिजन म्हणून आपलं एकोणपन्नास रुपयाची ही बॅच आहे. ही जर बॅच तुम्ही, हे पण बॅच तुम्ही आपल्या तीस टक्के डिस्काउंटमध्ये घेऊ शकता बरं का. हे पण बॅच तुम्ही घेऊ शकता, कमेंट बॉक्समध्ये लिंक आहेत. चला, हे जाता जाता लाईक करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे टेलिग्राम चॅनल जो आहे आपलं, ह्या टेलिग्राम चॅनलला पण नक्की जॉईन करा. जो आत्ता आपण शिकवला आहे त्याचा पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवरती देत राहीन. ओके, थांबूयात आपण. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तोपर्यंत नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात आणि आज रात्री जो काही स्वप्नपूर्ती सिरीज आहे नऊ वाजता त्यामध्ये आपण भेटूयात. ओके, चला, thank you, Jai Hind.